कुमारी क्षितिजा पूजा जगदीश मरागजे हिची युरोप येथील रोमानिया देशात कुस्ती खेळात फॉरेन एक्सपोजरसाठी निवड. भारतीय खेळ प्राधिकरणाच्या वतीनं फॉरेन एक्सपोजर निवड चाचणी उत्तर प्रदेश येथील लखनौ येथे दिनांक 7 मे रोजी संपन्न झाली. या निवड चाचणीत देशभरातून भारतीय खेळ प्राधिकरण सराव केंद्रात सराव करणाऱ्या राज्य व राष्ट्रीय पदक विजेत्या महिला कुस्तीपटूंना विविध वजन गटात सहभाग नोंदवायला सांगितलं होतं. या आयोजनातून अंतिमतः 12 महिला कुस्तीपटू निवडण्यात आले असून त्यांना पुढील ॲडव्हान्स ट्रेनिंगसाठी युरोपमधील रोमानिया देशात पाठवण्यात येणार आहे. अत्यंत अभिमानाची बाब म्हणजे रायगड जिल्ह्यातील खोपोलीची राष्ट्रीय पदक विजेती खेळाडू कुमारी क्षितिजा पूजा जगदीश मरागजे हिने 50 ते 54 वजनी गटात प्रथम क्रमांक प्राप्त केला आहे. क्षितिजा ही कुस्ती महर्षी भाऊसाहेब कुंभार कुस्ती संकुल खोपोली येथे सराव करत असताना खेळ प्राधिकरणाच्या SAI Kandivali Mumbai येथे सराव केंद्रात तिची निवड झाली होती आणि तिथूनच आता तिची आंतरराष्ट्रीय पातळीवर प्रशिक्षणासाठी निवड झाल्यानं तिला मार्गदर्शन करणारे प्रशिक्षक राजाराम कुंभार, महाराष्ट्र शासनाचे राज्य कुस्ती मार्गदर्शक संदीप वांजळे, विजय चव्हाण, दिवेश पालांडे, ओमकार निंबळे, रोशनी परदेशी आणि कामर्ले कॉन्व्हेंट यांच्या खोपोलीच्या प्रिन्सिपल लिली पॉल यांनी खालापूर तालुका कुस्तीगीर संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांनी तिला शुभेच्छा दिल्या. छत्रपती क्रीडा पुरस्कार विजेते पै मारुती अडकर, खोपोली शहराचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत, खालापूर तालुक्याचे तहसीलदार आयुब तांबोळी, रायगड जिल्हा क्रीडा अधिकारी राजेंद्र अतनूर यांनी क्षितिजाचे विशेष असं कौतुक केलं आहे.
आगे दिखा, आगे दिखा, दिखा दे, आड़े फाल कर ले। कोई नहीं, कोई नहीं, पक्का काम करिए, आड़े कोई कच्चा काम नहीं करना। ऐसे।